कंटिन्यू तिसऱ्यांदा गुलाल म्हणजे जेणेकरून आपल्या मुंबईमध्ये आलोय, दोन दोन गुलाल झाले आणि त्या दिवशी खोपोलीला पण चांगला गुलाल झाला. गाडी चांगली पळाली तर म्हणजे लांब मुंबईला येण्यासाठी काहीच आम्हाला वाटत नाही.
बरोबर आहे. आणि
की आम्हाला फोन करतात ज्यांना आम्ही हरवलं का चान्स द्या आम्हाला, का पर्सनल कॉल करतात एकदा आपण गाडी खेळूया, तर त्यांना आम्ही एक संदेश देतो तुमच्या माध्यमातून की आमचा प्रत्येक अड्ड्याला बॅनर असतो, त्यांनी शंभर टक्के फोन करा, आम्ही त्यांना शंभर टक्के चान्स देऊ. आम्हाला प्रत्येक आता आय डीवर मेसेज करतो, कोण कोण कॉल करतो, तर त्यांनी कॉल न करू, डायरेक्ट बॅनरवर कॉल करा, आपण शंभर टक्के गाडी खेळूया.
होता त्याचा आता एक जंगलचा शेर म्हणून शेरा नाव ठेवला त्याचा, म्हणजे जंगलामध्ये राहणारा शेर, असा शेरा पैदा होऊन दे की तो चार चौघात गावाचं नाव करेल किंवा मालकाचं पण नाव करेल. पोरा बघायला जात्यात तर गावाल्यांचं सगळ्यांचं नियोजन झाला, एक दुसऱ्याने बैल घ्यायचा, एक दुसऱ्याने गेला, असा एक जोडी तयार करायची गाव मिळून, कारण जवळ अड्डे असल्यामुळं तसं बघायला जाण्यापेक्षा आपण दोन बैल घेऊन जाऊन बघू.
अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता आज पुन्हा एकदा उसरण्याच्या मैदानामध्ये काकारोल गावचा रुस्तम अ, दुसरा वासरू आहे आणि खूप छान पळतंय आणि आपल्या पलाच्या जोरावर आता अखंड काकारोल गावचं नाव करायला घेतलं आहे. तर त्याची आज गाडी झालेली आहे गुलालामध्ये, आपण विचारूया काय सांगाल?
आज आपली गाडी बॅनरच्या माध्यमातून जमलेली, पिसर्व्याचा मल्हार आणि ओवल्याचा वादल यांची गाडी जमलेली आणि आपली मागच्या अड्ड्यामध्ये उसाटण्याच्या शेरा आणि रुस्तमची गाडी पळालेली, त्यानुसार आपण ठरवलेलं की आज पण आपली इथं गाडी पळूया आणि गाडी अत्युत्तम पळाली आणि सुंदरपणे गुलाल झाला.
बरोबर आहे. आता गाडी मला वाटतं तुम्हाला लाईव्हवर बघायला नसेल भेटली कारण लाईव्ह बंद आहे, तरी भरपूर जणांनी काही चर्चा केली असेल, काय सांगाल?
गाडी जसे आम्ही वरती येत होतो खालून सोडून, तर सगळी बोलली का गाडी छान पळाली आणि गाडी अंतरात झाली.
बरोबर आहे. आता ही दुसऱ्यांदा गाडी पळाली ना?
ही गाडी आपली दुसऱ्यांदा पळाली.
बरोबर आहे. आणि जसं पैरा जुलून दिला तर आता मीच पैरा दिलून देतो, माझा काय बोलायला नाही पाहिजे, पण छान गाडी पळते. आता पुढे पण पळवा, कारण तो बैल पण कुठेतरी चर्चेत येईल आणि तुमच्या वासराचे पण एक नाव होईल, काय बोलाल?
शंभर टक्के आपली गाडी येणार अड्ड्यामध्ये दिसणार, शंभर टक्के गाडी आपल्याला मागच्या अड्ड्यामध्ये पण गाडी अंतरातच झाली आणि या अड्ड्या या अड्ड्यामध्ये पण गाडी आपल्या अंतरातच झाली, तर आपण निर्णय शंभर टक्के गाडी पुढच्या अड्ड्याचा पळवणारचा घेणारच.
बरोबर आहे. आता गुलाल मिळवून दिला, मला वाटतं तुमच्या गावचा ड्रायव्हर होता, त्याच्या म्हणजे माहिती द्या ना थोडीशी.
तुम्हाला मी प्रत्येक आता बाईटमध्ये सांगत आलोय की आपल्या प्रत्येक गाडीवर श्याम ड्रायव्हरच असतो आणि फिक्स ड्रायव्हर होतो आपल्या गाडीवर, त्याचा खूप सहकार्य आहे. प्रत्येक अड्ड्याला त्याचा म्हणजे आपला गाडी हाकलतो आणि गुलाल मिळून देतो आपल्याला.
बरोबर आहे. आता खिडकाळीच्या मैदानामध्ये कुठेतरी अंधारामध्ये आपली एक बाईट झाली होती, कुठेतरी मला वाटतं त्या बाईटच्या माध्यमातून थोडेफार तुम्हाला ट्रोलिंग पण झाली, पण बाईट पण थोडी मला वाटतं थोडी वरच्यावर होती, पण तशी बाईट नाही व्हायला पाहिजे. काय तुम्ही मला संयमी खेळ दाखवा म्हणजे काय बोला?
आम्ही संयमीच खेळ खेळतो, कारण की हिनवण्याचा घर कधी चालत नाही आणि संयम ठेवून खेळ खेळतो म्हणून आम्हाला गुलाल भेटतो. आणि रुस्तम असा आहे की प्रत्येक अड्ड्याला आम्हाला नाराज करतच नाही. तो हारला तरी नाराज नाही करत आणि जिंकला तरी नाराज नाही करत. तो स्वतः स्वतः त्याच्या स्वतःच्या जीवावर तो गुलाल घेतो.
बरोबर, म्हणजे तो पळतोच.
आणि मी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून एक गोष्ट सांगायचं हे करतो की आम्हाला फोन करतात ज्यांना आम्ही हरवलं का चान्स द्या आम्हाला, का पर्सनल कॉल करतात, एकदा आपण गाडी खेळूया, तर त्यांना आम्ही एक संदेश देतो तुमच्या माध्यमातून की आमचा प्रत्येक अड्ड्याला बॅनर असतो, त्यांनी शंभर टक्के फोन करा, आम्ही त्यांना शंभर टक्के चान्स देऊ. आम्हाला प्रत्येक आता आय डीवर मेसेज करतो, कोण कोण कॉल करतो, तर त्यांनी कॉल न करू, डायरेक्ट बॅनरवर कॉल करा, आपण शंभर टक्के गाडी खेळूया,
बरोबर, म्हणजे जसं तुमचा बॅनर पडला त्यानुसार तुम्ही सांगतात की आम्हाला कॉल करा, जर आम्हाला जमलं तर आम्ही बॅनरवर गाडी खेळू.
शंभर टक्के गाडी करू.
बरोबर
तर चान्स द्या, हे करू ना, तुम्ही बॅनरवर कॉल करा, आम्ही शंभर टक्के चान्स देऊ.
बरोबर. आता मैदानामध्ये आता मला वाटतं लवकरच गाडी झाली, मग आता पुढं पण गाडी खेळायची आहे का एकच गाडी?
नाही बघूया पुढे विचार चाललाय का पुढची गाडी करायचा, बघू आता अड्ड्यामध्ये नाव फिरवायचा विचार चाललाय आपला.
चालेल, तुम्हाला पहिलाच आज गुलाल झालेला आहे त्याच्यासाठी अभिनंदन, आणि जर दुसरा गुलालासाठी गाडी पळाली त्याच्यासाठी पण शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
मित्रांनो, आताच आपण जो काकारोल गावचा रुस्तम आहे याची बाईट घेतली आणि थोडक्यात दादांची बाईट घेऊया. दुसऱ्यांदा ही गाडी पळते शेरा आणि रुस्तमची. काय सांगाल, आज मला वाटतं तुम्ही स्वतः हजर झाल्यात, मागच्या वेळेला ज्या गुलाल झाला होता पहिला त्या वेळेला तुम्ही नव्हते, सर्वात प्रथम तुझी ओळख सांगा ना.
हो, मी सदालहू गावंडा, मोऱ्याचा पाडा. पहिल्या टायमाला नव्हतं, पोर का हॉस्पिटलला असल्या कारणाने मला का पहिल्या टायमाला यायला जमला नाही. आज स्वतः व्हिडिओ बघितली, म्हणजे शर्यत स्वतः बघितली, चांगली गाडी पळाली, लय अभिमान वाटला.
बरोबर. आणि मला वाटतं दुसऱ्यांदा मुंबईच्या या मैदानामध्ये इकडे येतात तुम्ही.
हां, दुसऱ्यांदा ते आमचे नाव काय तुमचं यूट्यूबर आहेत, त्यांचे त्यांच्या नियोजका नियोजनाखाली हां त्यांच्या नियोजनाखाली आम्ही दुसऱ्यांदा मुंबईच्या अड्ड्यामध्ये आलेलो आहे.
मीच आहे तो. हो बरोबर. जेव्हा आता गाडी पळाली बघा, छान गाडी पळाली, समोरची गाडी पण खूप चांगली होती, तिच्याविषयी काय दोन शब्द बोलाल?
समोरची गाडी पण खूप पळाली, पण काही आपल्या पण बैलांना चांगला म्हणजे पैरा असल्या कारणाने आपली गाडी चांगली पळाली, गती लागली चांगला.
आणि गती लागली,
म्हणजे स्टार्टिंगला स्टार्टिंगला त्यांची गाडी पण पुढं होती, नंतर आपल्या बैला चांगली गती लावली, ओव्हरटेक केली.
गाडी ओव्हरटेक केली. बरोबर. आता जो नियोजन झालं आहे बघा, दुसऱ्यांदा गाडी पळते आणि कुठेतरी प्रेक्षकांची चर्चा होते या गाडीविषयी की गाडी छान पळते, आणि मला वाटतं आता याच्या पुढं जसं तुमचं नाव पडेल किंवा त्यांचं नाव पडेल रुस्तम वाल्यांचं किंवा तुमचं मैदानामध्ये नाव असेल तर तुमच्यावर नाव फिरवायला आता सर्व सज्जच आहेत, काय बोलाल?
सज्जे म्हणजे तसा तर गाडी बघितल्यात ना बघितल्यानंतर सहज कोणी नाव फिरत नाही, ज्यांना माहीत नाही आपल्या गाडी पळालेली कोणी बघितली नाही तेच नाव फिरू शकतात. बाकी ज्यांना माहीत झालेलं आहे रुस्तम आणि शेराची गाडी कशी पळते, ज्या समोर बघितले और नाही म्हणजे लाईव्ह बघितले ते त्यांच्यामुळे त्या बघितले ते सहज नाही फिरत नाव.
बरोबर. आता जी जोडी पलते आता ही मला वाटतं शेरा आणि रुस्तमची छान पलते. आता शेराविषयी मी मागच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती काढलेली आहे, राहिली ती एक माहिती शेराच्या नावाविषयी. शेराचं नाव हा नाव कसा पडला तो माहिती द्या ना मला.
शेराचं नाव आम्ही बैल घेतला म्हशाशी, आता स आता चालू म्हसा आला का दोन वर्षे होतील, तर आणला नाव काय ठेवायचा विचार पडला. तर आपण कसं आपला गाव म्हणजे मोऱ्याचा पाडा, मोऱ्याचा पाडा गाव हा जंगलामध्ये राहतो. आता जंगलामध्ये असून आपण आता बैलाचं नाव ठेवायचा कसा? बैल तर एकदम दिसायला पण सुंदर होता आणि आवडीने आणला होता. त्याचा आता एक जंगलचा शेर म्हणून शेरा नाव ठेवला त्याचा. म्हणजे जंगलामध्ये राहणारा शेर असा शेरा पैदा होऊन दे की तो चार चौघात गावाचं नाव करेल किंवा मालकाचं पण नाव करेल.
बरोबर आहे. आणि तो करतोय सुद्धा. काय बोलायला, काय अपेक्षा असतील आता जसं तुमचं नाव करतोय आता?
अपेक्षा आमची तर एवढी इच्छा नव्हती की आम्ही इथपर्यंत पोहोचू. आमचं फक्त जवळ अड्डं झालं म्हणजे जवळ नियोजन झाले, अड्डं नवी जवळ झालं म्हणून आम्ही एक हाऊस म्हणून घेतलं. चला आता तशी पोरं बघायला जात्यात तर गावाल्यांचं सगळ्यांचं नियोजन झाला, एक दुसऱ्याने बैल घ्यायचा, एक दुसऱ्याने गेला, असा एक जोडी तयार करायची गाव मिळून. कारण जवळ अड्डे असल्यामुळं तसं बघायला जाण्यापेक्षा आपण दोन बैलं घेऊन जाऊन बघू याच्यासाठी ते बैलं घेतलेली.
याच्यासाठी घेतलेली आणि आता मोठी उडान घेतलेली आहे ते.
तर आता त्या बैलाने म्हणजे अख्ख्या गावाला खुश केलं आणि पूर्ण गावाचं नाव केला.
आणि मला वाटतं आज पण अं, तुमच्यासोबत खूप सारी तुमच्या गावातली सर्व लोक आल्यात.
स सगळ्या लोकांचं म्हणजे असं आहे त्या शहराला एवढे जीव काढतात की जेवढे गावातली वर्ष वर्षसो मंडळी म्हणजे मोठी मंडळी आहे, आता हे सगळे पोर आलेत तरी पण मोठ्या मंडळी आता आपल्या इकडे आहेत, बैल इकडे आहेत, तरी पण लाईव्हमध्ये बघणार, टी व्हीला बघणार, कोणी मोबाईलला बघणार, असे बरेचसे घरी म्हणजे प्रत्येक घरी ते लाईव्ह चालू असेल आता.
बरोबर. आता लाईव्ह नाही आहे तुम्हाला, आता माझी मुलाखत पडणार आहे, कारण आजच्या मैदानाची लाईव्ह तुम्हाला संध्याकाळी किंवा उद्या बघायला मिळेल.
हा म्हणजे हां संध्याकाळी
त्यावेळेला तुम्हाला तुमची गाडी पलताना कशी पळाली ते बघायला मिळेल.
तरी हां तरी पण आवर्जून वाट बघतात, म्हणजे यांच्या टी व्हीवर लागते का त्यांच्या टी व्हीवर लागते असं बघायला सगळेच एकमेकाशी चर्चा करतात का आपली शर्यत जमते, शहराची शर्यत लागले का, एकमेकाला विचारून विचारून ते सगळीकडे बघतात.
बरोबर
शहराची शर्यत बघायची आहे, शर्यत शहरा गेला मुंबईला पळायला पळण्यासाठी.
बरोबर. आता त्या दिवशी उसटण्याच्या मैदानाला पहिल्यांदा गाडी तुमची पळाली, त्याच्यानंतर पण मला वाटतं मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला होता की आम्हाला बाईट बघून एक कॉल आला आणि ती कुठंतरी मला वाटतं कुंडलच्या मैदानाला पण एक गाडी झाली, ते तो नियोजन कसं काय ठरलं सांगा ना.
हो, आता ते रुस्तम आणि शहराची गाडी पळाल्यानंतर त्या कर्जत खोपिवलीचा बादल म्हणून आहे, त्यांचा पण कॉल आला, तर त्यांना आम्ही हा मुलाखत झाली व्हिडिओच्या माध्यमातून मुलाखत होऊन त्यांचा फोन यायला लागला. असा एकच फोन नाही तर दिवसाला आठ ते दहा फोन पैऱ्यासाठी येतात. पण काही माणुसकीप्रमाणे नियोजन करायला लागतो, काही एक कोण कोणाला शब्द दिलेला असतो पैऱ्यासाठी त्यांना द्यावा लागतो. त्याच्यामुळे सगळ्यांना भेटेल बाई, पैऱ्यासाठी कोणाला विरोध नाही आहे, सगळ्यांना पैरा भेटेल, फक्त नियोजन व्यवस्थित झाला पाहिजे.
बरोबर आहे. आता आजच्या या गुलालाचा आनंद काय सांगाल तुम्ही?
आजच्या गुलालाचा आनंद म्हणजे आता कंटिन्यू तिसऱ्यांदा गुलाल, म्हणजे जेणेकरून आपल्या मुंबईमध्ये आलोय, दोन दोन गुलाल झाले आणि त्या दिवशी खोपोलीला पण चांगला गुलाल झाला. गाडी चांगली पळाली तर म्हणजे लांब मुंबईला येण्यासाठी काहीच आम्हाला वाटत नाही.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही सांगितलं की आता मुंबईला आले, मला वाटतं अजून काही दिवसामध्ये तुम्हाला वाटतं महाराष्ट्र पण गाठता येईल, कारण शहराचा जो पल आहे तो त्याच्यानुसार काय बोलाल?
शहराचा पळ आहे आता सगळ्यांना, म्हणजे सगळ्या शहराचा पळ आहे हे सगळ्या गावाल्यांना किंवा सगळ्या शहरा फॅनला ही आवड आहे, त्या त्याच्यापेक्षा आवड असून स- म्हणजे पब्लिकची आवड आहे म्हणून तो शेरा पळतोय.
बरोबर आहे. चला आता आजचं हा एकच गाडी पळणार का आता काही दुसरी गाडी करायची आहे?
आता दुसरी गाडी म्हणजे कसं माहिती आहे का, आता सध्या आता मी निघत जाऊन आला तर सगळे बुकिंग झालेले आहे.
बरोबर आहे.
आता गाड्या काही होणार नाही, जास्त गाड्या झालेल्या आहेत.
बरोबर.
तर हां, नाव नाव जर असेल कोणाचं तर नाव फिरवला तर फिरू शकतो, नाहीतर मग आता सगळे एकदम फुल झालेला आहे अड्डा.
कदाचित नाव बी फिरू शकता तुम्ही. बरोबर आहे. कारण संख्या खूप आज गाडा मालकांची इथं आलेली आहे.
हां, आज गाड्या भरपूर आहेत, त्याच्यामुळं आज नाव नोंदणी बंद केलेली आहे. त्याच्यामुळं नाव म्हणजे जमून शर्यत काय होणार नाही, नाव फिरवलं तर फिरू शकतो.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न घेतो. बघा मुंबईमध्ये तुम्ही सांगता इकडे या साईडला आल्यात, अ, आयोजन नियोजन आयोजकांचा कसा वाटला तुम्हाला खालती पाठीचा?
आयोजकांचा खूप चांगली फाटी बनवले, खूप सारखा चांगला आहे आयोजन नियोजन सगळा चांगला आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे फाटीमध्ये.
बरोबर.
एकदम सुंदर फाटी आहे, नियोजन पण चांगलं आहे आणि आपल्या शहराचा नशीब आहे ते तिथे दोन्ही गुलाल आपले झालेले आहेत.
चला तुम्हाला अशीच पुढची वाटचाल चालू राहो, माझ्याकडून कायम शुभेच्छा असते.
धन्यवाद.